मराठा समाजाचे आंदोलक किती शिस्तीचे आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांच्या शब्दाला किती मान आहे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. सकाळच्या 11 वाजलेले आहेत आणि आपण जर या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी काल म्हणजे 4 दिवस खूप मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलकांची गर्दी होती. आता या ठिकाणी मराठा आंदोलकांची गर्दी आहेच, मात्र मराठा आंदोलकांच्या शिस्तीचं पालन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. 4 दिवस झालं इथं मुंबईची कुठलीही जी काही वाहतूक आहे, जे काही सामान्य लोक आहेत त्यांची वाहतूक इथं पूर्णपणे थांबली होती. आता आपण जर आता या ठिकाणी बघितलं तर सामान्य मुंबईकर जे आहेत ते या ठिकाणाहून अगदी व्यवस्थितपणे ये जा करत आहेत. कोणत्याही पद्धतीचा जो काही त्रास आहे तो यांना होताना दिसत नाही. मनोज जरांगे पाटील काल सायंकाळी म्हणाले होते की मुंबईकरांना त्रास होईल, सामान्य मुंबईकरांना त्रास होईल असं कोणतंही वर्तन मला या ठिकाणी नकोय आणि त्यांच्या शब्दाची जी काही किंमत आहे तो मराठा समाज या ठिकाणी करताना दिसतो आहे. हा जो सगळा परिसर आहे तो सातत्याने या परिसरात मुंबईकरांची मोठी गर्दी असते. खरं तर या ठिकाणी आपण बघितलं तर गेटवे ऑफ इंडियाला जाणारे रस्ते आहेत, अनेक प्रशासकीय कार्यालये जी आहेत ती याच परिसरात आहेत. त्यामुळे त्यांना कोणत्याही पद्धतीचा त्रास द्यायचा नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन केल्यानंतर आज मराठा आंदोलकांचं जे काही शिस्तीचं वर्तन आहे ते आपल्या या ठिकाणी बघायला मिळत आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर मराठा आंदोलक खूप मोठ्या संख्येनं आहेत. आझाद मैदानाच्या पलीकडलं जे एक मोठं ग्राउंड आहे ते आता मराठा आंदोलकांसाठी मोकळं करून दिलेलं आहे. त्यासोबतच या ठिकाणी आपण बघू शकता रस्त्याच्या कडेला महाराष्ट्रभरातून आलेले जे काय जेवण घेऊन आलेल्या ज्या काय गाड्या आहेत त्या रस्त्याच्या कडेला पार्क करण्यात आलेल्या आहेत आणि अगदी शिस्तीत मराठा आंदोलक जे आहेत त्या ठिकाणी जेवण करतायत. मात्र सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की सोशल मीडियामधून बऱ्याच चर्चा झाला की मराठा समाज जो आहे तो व्यवस्थित वागत नाही किंवा गैरवर्तन करत आहेत. तर अशांसाठी हा व्हिडिओ आहे. आपण बघू शकता की एका शिस्तीमध्ये मराठा आंदोलन जे आहेत ते आंदोलक या ठिकाणी करत आहेत आणि सामान्य नागरिक जे आहेत ते आपण बघू शकताय की अगदी व्यवस्थितपणे ये जा करतानाचं चित्र आहे. सूर्यासोबत मी गणेश आयकोडे, AB Marathi news, Mumbai.